नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा आपण खूप फिक्शनल स्टोरीज वाचतो, चित्रपट पाहतो, पण वास्तव त्यापेक्षा खूप जास्त भिन्न असतं. आणि बऱ्याचदा असंही असतं की एखादी व्यक्ती आपल्याला जशी दिसते, म्हणजे खूप आपल्यासोबत हसत बोल बोलत असतील, पण त्यांच्या आयुष्यातलं वास्तव्य आपल्याला त्यांना भेटून कळतंच असं नाही. आणि यावर नक्कीच खूप साऱ्या कवींनी वेगवेगळं भाष्य केलेलंच आहे. असंच एक मंगेश पाडगावकरांनी एक सुंदरशी कविता लिहिली आहे वास्तव नावाची, त्यांच्या शब्द या कविता संग्रहातली वास्तव. सुंदर सुंदर ताजी सुंदर सुंदर ताजी फुलं विकणारी तरुण पोरगी, सुंदर सुंदर ताजी फुलं विकणारी तरुण पोरगी, प्रत्यक्षात मात्र तिच्या वाट्याला काटेच फक्त आलेले, प्रत्यक्षात मात्र तिच्या वाट्याला काटेच फक्त आलेले. दारुडा नवरा, मारहाण, शिव्यांची लाखोली. बागेतल्या बाकावर बसलेला पोरगा आपल्या आईसोबत, बागेतल्या बाकावर बसलेला पोरगा आपल्या आईसोबत सिनेमातलं गाणं होता सुरेल गात, सिनेमातलं गाणं होता सुरेल गात. मी गेलो त्याच्याजवळ, त्याचं कौतुक केलं, मी गेलो त्याच्याजवळ, त्याचं कौतुक केलं आणि त्या क्षणी मला धक धक्काच बसला, आणि त्या क्षणी मला धक्काच बसला. एक पाय त्याचा होता पोलिओने गेलेला. दुःखाच्या उशीवर डोकं ठेवून माणसं झोपतात, दुःखाच्या उशीवर डोकं ठेवून माणसं झोपतात. फुलं ताजी टवटवीत उशालगत ठेवलेली, फुलं ताजी टवटवीत उशालगत ठेवलेली. दुःखा इतकीच फुलंही खरी असतात, दुःखा इतकी फुलंही खरीच असतात.
वा, काय सुंदर कविता होती. कधी कधी असं म्हणतात ना की वास्तवाचे निखारे हे खूप जास्त भासतात. आपण आपल्या कल्पनांच्या जगात किंवा वेगवेगळ्या ह्याच्यात असतो, पण वास्तव जेव्हा यायला आपल्याला आपण ज्याकडे खडं बघतो तो आपल्याला चांगलाच डसतो. तर खूप सुंदर कविता लिहिली आहे वसंत आबाजी डहाके यांनी त्यांच्या चित्रलिपी या कविता संग्रहात वास्तव. समोर अकराळ विक्राळ राक्षस आणि मागे खोल खोल समुद्र. समोर अकराळ विक्राळ राक्षस आणि मागे खोल खोल समुद्र. आता काय करायचं म्हणून विचार करत उभा राहिलो. तर ज्या वेळ वाळूवर मी उभा होतो तीही पायाखालून सरकत चाललेली.
तर ज्या वाळूवर मी उभा होतो तीही पायाखालून सरकत चाललेली, वरून एखादा पक्षी येऊन अलगद उचलून नेईल आपल्या पंजात. वरून एखादा पक्षी येऊन अलगद आपल्या घेऊन जाईल आपल्या पंजात म्हणून पाहिलं तर घारीनं गिधाडं घिरट्या घालत असलेली, म्हणजे काही सुटका नाहीच. मग आतच उतरलो आणि घुशीसारखं बीळ करत आत आत जात राहिलो जावेल तितकं. मग आतच उतरलो आणि घुशीसारखं बीळ करत आत आत राहिलो जावेल तितकं. आजकाल मी बाहेर येतच नाही, जमिनीच्या आतच घर करून बसून राहतो. आजकाल मी बाहेर येतच नाही, जमिनीच्या आतच घर करून बसून राहतो. तिथं मला सुरक्षित आणि स्वतंत्र वाटतं, हे खरंच. जमिनीखाली असं पुरून घेण्याचं वास्तव म्हटलं तर मी स्वीकारलेलं आहे. जमिनीखाली असं पुरून घेण्याचं वास्तव म्हटलं तर मी स्वीकारलेलं आहे. आता इथंच एक प्रजासत्ताक स्थापावं आणि विचारांच्या स्वतंत्रतेवर भाषण लिहावं. आता इथंच एक प्रजासत्ताक स्थापावं आणि विचारांच्या स्वतंत्रतेवर भाषण लिहावं असा विचार चाललेला आहेच. वास्तव.
वा, केवढं छान लिहिलं आहे त्यांनी. तर तुम्हाला काय असं या वास्तव वास्तव रिलेटेड कवितांबद्दल काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर आम्हाला आमच्या फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या पेज पेजवरती अवश्य कळवा. धन्यवाद.
आणि तुम्ही वास्तवाशी कसा चार हात करता तेही आम्हाला सांगा. आम्हालाही थोडी हत्यारं मिळाली तर बरं होईल. तर पुढच्या भागात लवकरच भेटू. धन्यवाद.